इथे 2 कपभर मी इथे असा ताक घेतलेला आहे. आता ताक जो आहे इथे आपल्याला खूप आंबट असा वापरायचा नाही आहे, साधारणचा असा आंबट राहील इतपत पद्धतीचाच आपल्याला इथे ताक वापरायचा आहे. यामध्ये मी टाकते आता अर्धा कपभर एवढं असं तांदळाचं पीठ. मग इथे आपण टाकणार आहोत हाफ टीस्पून एवढी हळद, चवीपुरती एवढं मीठ. बस झाली ही पूर्वतयारी. अगदी मिनिटभरात एवढी ही पूर्वतयारी होते. सगळे जिन्नस छान असे नीट असे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे की यामध्ये कुठल्याही गुठळ्या अशा राहायला नको. हे झालं की पुढे काय करायचं ना, आता इथे आता मी गॅस सुरू केलेला आहे, कढई तापवायला ठेवलेली आहे. फक्त चमचाभर एवढं यामध्ये तेल टाकायचं. तेल इथे तापलं की 1 टीस्पून इथे मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की 3 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकल्या. थोडंसं असं परतून घेऊया, थोडीशी सोनेरी अशी असं झालं की मग काय करायचं ना, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 3 ते 4 अशा हिरव्या मिरच्या त्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण फोडणीमध्ये टाकून घेऊया. थोड्याशा अशा अरत परत करून घ्यायच्या ह्या. सगळं छान असं नीट अरत परत असं झालं. त्यानंतर आता आपण जे बॅटर असं मिक्स करून ठेवलेलं होतं ना, ते यामध्ये संपूर्ण असं आपल्याला ओतायचं आहे. बरं, सकाळच्या घाई गडबडीमध्ये जास्त पूर्वतयारी न करता, आज काय बनवायचं काय बनवायचं अगदी विचार न करता एकदा ही मस्त ताकातली उकड नक्की ट्राय करून बघा. चवीला खूप भारी अशी लागते. सगळं मिश्रण यामध्ये ओतून झालं की एकदा पुन्हा एकदा छान असं याला ढवळून घ्यायचं. ढवळून झालं की गॅस मंद करायचा आणि यावर झाकण झाकायचं आणि 10 मिनिट याला वाफेवरती ना असंच होऊ द्यायचं छान. रोजच्या नाश्त्याला अगदी तेच तेच पदार्थ खाऊन ना कंटाळा येतो. एखाद्या वेळेला असं वाटतं की चवीला भारी पण अगदी साधंसुधं असं छान असा ना नाश्ता एखाद्या वेळेला पाहिजे असतो. त्यावेळेला हा अगदी पारंपरिक कोकणी पदार्थ मस्ट ट्राय रेसिपी मी म्हणील आहे. इथे 10 ते 12 मिनिट आता झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे. एकदा सगळी छान ही उकड जी आहे छान अशी नीट अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर छान असा बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये घालायचा, पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि इथे तयार आहे आपली मस्त गरमागरम अशी ताकातली उकड. सर्व करताना यावरती चमचाभर मस्तपैकी असं साजूक तूप टाकून सर्व करा, म्हणजे की ह्या उकडची जी चव आहे ना दुप्पट अशी होते. तर मग आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहेत आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.